ना वेफर.
फक्त पाणी ना वेफर.
काय शोध.
जाऊशी शूट लागला, पाणी ना वेफर.
पाणी ना वेफर.
कधी उपास?
होय.
नाही, असं
पाणी ना वेफर. उद्या आहे बोल तुझा पेपर.
ते कुठून येतं डोक्यात?
आयला आता काम पडचे.
तुम्ही शिकवलं का?
नंबर डायलॉग मारला भाई, यार, वाटायला लावला भाई.
ए, दादा.
हॅलो गाईस, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपल्या रोशन भाईचा शूट आहे गणपतीच्या सॉंगचा. तर आपण चाललोय आता तिथं, बघूया आता स्वप्नील भाई पण येतोय, आता कधी येतो त्याचाच वेट करतो मी. तर गाईस, तुम्ही असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरूच नका. चला गाईस, बाय बाय. गाईस बघा, स्वप्नील भाई आलेले आपल्याला घ्यायला, तर आता जाऊया भाई सोबत. <laughs> कौशी येतं तू, कौशी येतं?
काम होतं, एक काम आहे.
गाईस बघा, भाई आलेले आहे, स्वप्नील भाई. काय बोलता?
चला आता आपण जाऊ लोकेशन वरती. प्रशांतलाच माहिती आहे कुठं लोकेशन आहे, मला तर काय माहिती नाही कुठं जायचं कुठं नाही ते. हे बॉलला चला म्हणून मी निघलो आपला.
हा,
बघू आता कुठं जायचं भाई.
चला मग, चला गाईस, तर आता आपण भेटूया डायरेक्ट शूटच्या लोकेशनवर. चल भाई, जायचं ना की राहायचं?
हो चल ना भाई, जायचं म्हणजे जायसाठी आले ना, इथं राहून का आपला होणार आहे का?
चला गाईस, बाय बाय. चला गाईस, बाय बाय.
अरे मामा तुझी झाली रे कामा, तू केलास आमचा घात. अरे मामा तुझी झाली रे कामा, तू केलास आमचा घात.
रोशन शेठ काय आहे
झाले.
भाई गपचूप गपचूप हा?
पण पण ना.
आई
काय बोलतो भाई, बरं आहे ना?
च्या गावात कसला दिसतो बघ. जरा विषय हार्ड आहे भाई आमचे.
ए झालं चल,
चला.
चला,
चला मग.
दे ना फोन त्याच्या रांग.
सो चलो, आता प्रथम भाई आलेला इथं. तर दादूस पण आले.
दादूच बी आले आपला. मग स्वप्नील म्हात्रे. काय बोलतो भावेश भाई?
त्यांना दाखव इकडे ब्लॉग मध्ये, त्यांना दाखव, त्यांना दाखव त्यांच्या घरात.
कोण आहे ते? गाईस बघा, आपण आलो आता शूटच्या लोकेशनवर. घराचा मालिक उभा आहे बाहेरच.
आम्ही चेंज करतोय, बोला आता.
लोकेशन बघा, स्वप्नील म्हात्रे काय बोलताय?
चला आता चेंजिंग करायचं आपल्याला भाई.
आपल्याला कुठे त्याला करायचे आता घे चार्जिंग लावते घे.
हो त्याला
हा, चार्जिंग तरी किती संपतं भाई तुझी?
हॅलो बाबा,
तू कवा आला?
आता चालू.
तू तर बोलत मला फोन करणार होता, तुम्ही फोनच नाही केला.
मला नेती ना आता.
बाबा बोल, कवा व्हायचा तुमचा मेकअप?
अरे ए बाबा, कसले घाबरलो मी.
काय आहे?
आता आता मेकअप
काय मी कशी दिसताव?
Hi, how are you?
केल्या तर कधी व्हायचा शूट, कधी व्हायचा?
साडे मस्त मेकअप करून कशी दिसता?
लय सुंदर दिसत.
एक नंबर,
पण काल ना सेम केला तुम्ही,
नाही, कालची साडी वेगळी होती.
नंबर.
पण तोच आहे कलर जरा.
नाही, हे बघ.
तुम्हाला जर एक एक दोन दोन तास लागला मेकअप करायला तर शूट कशी
नाही, मला
पण असं व्हायचा
व्हायची?
एक एक दोन दोन तास नाही लागला. तिकडे आतमध्ये बघा या काय करतात.
काय चाललंय?
बघा जा, टाइमपास चालू आहे.
वेळ काय करतो
बघ जा, बघ जा.
बघूया बघूया.
हे काय मेकअप करते की वाटोल लावला अक्का?
मग आम्ही लीडला आहोत बोललो.
मेकअप करता का पीठ तापता हो?
दादू आम्ही लीडला आहोत बोललो.
अरे बाबा, कोण आहे इकडे? कुठून तरी आवाज आला आम्हाला.
वकील हे वाटतं आतमध्ये. कुठे लकले हे बघ.
इकडे बघ. बाबा बाबा,
डोलायला लावला तुमच्या मुला का तुमच्यावर लक्ष गेलं म्हणून डोलायला लागला म्हणा नका.
असं काय नाही का, आम्ही नाही
हा गे नशीब ना हाकाल
लय मला
काय केलं.
ना लागला, नशीब ना हाकाल ना लागला, डोल्यालाच
तुम्ही.
मग काय
लागला.
ए, जास्त होता,
काय जास्त होत
कपाला
लक्षात ठेव बाई.
ना वेपर
फक्त पाणी ना वेफर जाऊशी शूट लागला,
काय शेवट
किती उपास असं झालं,
पाणी ना वेफर.
पाणी ना वेपर.
असं होशील ना कधी उपास सुटतो ना.
होय पाणी ना वेपर उद्या आहे बोल तुझा पेपर.
नाही असं काय ते कुठून येतं डोक्यात?
आयला आता काम 25
तुम्ही शिकवता का?
एक नंबर डायलॉग मारला भाई, हा वाटायला
ए दादू, ए
एक नंबर.
लावला भाई.
दादू शिकवत का?
मग दादूचीच कृपा आहे भाई.
माझ्यासोबत राहून शिकला भाई ह्यो.
का रोशनच्या पावला पाऊल ठेवलंय?
मग काय रोशन भाई पण आपलाच आहे.
मला नाही आवरून त्याला जमायला लागलं भाईला.
हा
मग काय काहीच तर आम्हाला वाटलेलं आम्ही शूटच्या लोकेशनवर आलो, पण काय या मेकअपच्या लोकेशनवर आलतो आम्ही. हे सगळे मेकअप आर्टिस्ट आहेत.
मेकअप झालेली आणि बघा
चार झाला हो मी.
मग मग काय अरे पण
मेकअप होऊन आम्ही आता निघलेलो आहोत. सगळं व्लॉगर
शूट कसं
अरे आम्हाला वाटलेलं काय माहिती आहे का, आम्ही शूटच्या लोकेशनवर पोहोचलो, मग पोहोचल्यावर मेकअपच्या लोकेशन आता समजलं तुम्हाला बघून, या माकडींला बघून आता ना समजलं मेकअपच्या लोकेशन आलो.
काय नाही. अरे चल कोशी नंतर करू. नालायक आहे रे, माझी इज्जत घालवतो प्रत्येक ब्लॉग मध्ये इज्जत घालवतो एक
माकडीन म्हणजे परीला, परीला माकडीन नाही गाईसी, हिरोईन आहे शिवकरची.
माझी प्रस बघ, प्रस बघ किती भारी आहे. Thank you so much bro.
मग काय मग पर्स डायमंड निकाल लागतील.
माझी प्रस बघ. आणि आपला दादूस पण आलाय.
चला गाईस,
देतो हा आमच्या शिवकर गावाचा शिवकर गावाचा भाचा आहे
गाईस सगळ्या कोंबड्या या गाडी जातील आता.
आणि आमचा
गाईस तर आता फायनली पोहोचलो शूटच्या लोकेशनवर. आता या गँग आमची उतारत बघा, पहिले हेमा उतारले. तर गाईस इथं शूट चालले, टेक लागले. अरे भाई क्या है इधर है भाई.
Thank you so much मला सोडल्याबद्दल.
साधम भाई बघा, अरे साधम ब्लर झाला र. भरले डोक्यात 4-5 टाइमपास पिक्चर बघून आले, बघून टाइमपास करताना पोरी.
तुला माहिती आज पण किती वाजता आले मी?
किती वाजता
12
आत्ताच पहिला टेक लागतोय.
पहिला टेक गाईस?
12 वाजता आलो.
मग वाजलेत बघ किती, 3 वाजता आले.
मग 5 वाजलं बाई. गाईस बघा खूप लेट टेक लागलाय, तरी बिल्डिंग लागतं अजून. सगळं ब्लॉगवर उतरले मैदानात, साधा कामच ना.
मी ऍक्शन केली तर चालेल ना?
कर ना तू, काय तुला जमल तसा.
कर पण एन्जॉय कर बाबा, थांबू नको. फुल पडू दे ना, बॅक साईड तसेच दिसत नाही.
डायरेक्टर खवळले डीओपी.
फुल पडला तर काय प्रॉब्लेम आहे?
कटलवले डीओपी ला काही फुल.
सेंटरला या, सेंटरला इकडे. हे भावेश इकडे.
एकच जागा उभा राहा. टेन्शन मध्ये वाटत. स्टार्ट करते कर.
सर आपण आहोत शेटच्या बरोबर, आम्ही बारक्याने बी बरोबर का बस.
मीटिंग भरले काही सण ना चल जमत ना मगून.
नाही पण आता बरोबर बसलेलं तुमचं, त्यांच्या दोघांचं चुकते, तुम्ही बरोबर आहे ना.
म्हणून उचल असा ढकलीत ढकलीत नेल्यावर खराब व्हायचा.
कोण दे?
फोनची चिंता लय आहे रे तुला.
नाही, ब्लॉग घेते ना येड्या.
ब्लॉग कुठं घेत? स्वप्नील म्हात्रे, एक दादूस छोटा कांदा.
हॅलो
काय आहे भाई,
हॅलो
बिझी आहे के फोनान?
अरे भाई काय करणार, काम आहे ना, कामात सोडून आपण आलेलो आहोत.
मम्मी
हा ना,
याई नुसतं उशीर करतात, काय बोलशील?
काय बोलायचा, लय उशीर लावले तिकडे बघा.
चला पटकन जाऊ आपण मस्त इथे.
गाईस आता तिकडचा टेक झालेला आहे रोशनचा, आता बघूया इथं टेक घेणार आहे वाटतं. तर बघा गाईस पूर्ण टीम आहे इकडे. हेमा पाटील, रोशन भाई पण आहे. कुठे गेला रोशन? जाऊ दे, पेरणा बाई नुसती पाला तर लांब लांब. रोशन भाई इथे एकदम पावशे बायकोला मेसेज करतो वाटतं. जाऊ दे, करू दे. जोडीचा मेकअप गेला.
हे म्हणू सर काय?
आम्ही इथंच थांबू ना.
हा तसं
यावंच नाच नाच.
लावू का मी? रेडी का भावेश?
हा ओके सर.
हो डॉली, कसं वाटलं नाचून? लय भारी नाचवली.
वाटलं मला डान्स. माझे आता फोटो काढणारीस तू?
हायला.
आता आता फोटो करायच्या लायकीची नाही.
मुशी फुटली मुशी. डॉलीची मुशी, पेरण्याचे मुशी फुटलेत. हिला गरम फुटले.
ये प्रशांत भाई, फोटो काढे सगळ्यांचा.
सगळ्यांचा फोटो काढू घे. हे काढतो.
दादा कायला?
काय आलं माहिती? पटकन पटकन ये, पटकन ये, फोटो काढ.
दादाचा जीव झाला आधा.
दादूस, आम्ही दादूसच्या बहिणी.
गाईज, तर फायनली शूट कंप्लीट झालेला आहे. तर आम्ही निघालो घरी जायला. तर दादूच बघा काय करतो, दाखवतो काय करतो ह्यो. काय भाई?
चला भाई, किती वाट बघायला होतं.
मग चल.
एवढा वेळ, चल चल.
चिकला, चलो. खोल. अरे लॉक केले का हो बोलशील? हा, खुल्ला खुल्ला.
बाईला दरवाजाच खोलला नाही.
तुम्ही लॉक केल्यावर कसा खुलेल?
लॉक खोलूनच ठेवलेला बाई.
कुठं आता खुल्ला. चला गाईस, तर आता आम्ही चाललो घरी. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका.
हा, पुढं काहीच नाही.
बस एवढाच.
एवढंच घे.
एवढाच बाई.
चला गाईस, बाय बाय.
एवढाच पब्लिकला एवढंच पाहिजे.
<laughs>
मग तेवढ्या बघणार पण नाही कोण. Bye bye.
Bye bye, tata.